नवी मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. अपघात झाला की सर्वप्रथम अपघातानंतर गरज असते ती म्हणजे सर्वोत्कृष्ट वैद्यकीय उपचार आणि ते मिळतात चांगल्या हॉस्पिटलमध्ये. एखाद्या नागरिकाचा वेळीच उपचार मिळाला तर जीव वाचू शकतो. त्यासाठी आता नवी मुंबईतील खारघरच्या मेडिकवर हॉस्पिटलने शहरातील पहिले आणि सुसज्ज असे प्रगत ट्रॉमा सेंटर सुरू केले आहे. या ट्रॉमा केअर युनिटमध्ये सगळ्या प्रकारच्या अपघातांवर एका छताखाली सर्व उपचार उपलब्ध करून देण्यात आले आहे. ट्रॉमा केअर युनिटमध्ये सगळ्या प्रकारच्या अपघातांवर एकाच छताखाली सर्व उपचार उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या युनिटमध्ये neurosurgeon, intensivist, general surgeon, orthopedic surgeon, anaesthetist, कुशल परिचारिका यांचा समावेश असणार आहे. मेडिकवर हॉस्पिटलने रुग्ण केंद्रित आरोग्य सेवा प्रदान करण्यासाठी प्रगत ट्रॉमा सेंटर सुरू करत एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. अपघातानंतर पहिल्या एक तासात म्हणजेच गोल्डन आवरमध्ये वैद्यकीय मदत दिली पाहिजे. आपत्कालीन परिस्थितीत शहाऐंशी पंचावन्न चौऱ्याऐंशी अठ्ठावन्न एकसष्ट या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन मेडिकवर हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले आहे. विशेष आपत्कालीन टीम आणि ट्रॉमा केअरसाठी समग्र दृष्टिकोनासह नव्याने सुरू केलेले ॲडव्हान्स ट्रॉमा सेंटर नवी मुंबईकरांसाठी एक जीवनरक्षक केंद्र ठरणार असल्याचे वक्तव्य मेडिकवर हॉस्पिटलचे महाराष्ट्र आणि कर्नाटक प्रदेशाचे प्रादेशिक संचालक नीरज लाल यांनी केले. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.